तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की अथर्वचा वाढदिवस असतो आणि वेदाने अगदी छान प्लॅन केलेलं असतं अथर्वच्या वाढदिवसासाठी. तिने मीराला सगळी वाढदिवसाची तयारी करायला सांगितलेली असते. वेदाने जसं जसं सांगितलेलं असतं मीराने सगळी तयारी अगदी छान पद्धतीने तशी केलेली असते. आता अथर्वचा वाढदिवस मीरा, वेदा, दादासाहेब, अनन्या हे सगळे तर खूप आनंदाने साजरा करतात, पण मंजिरी, मध्या, प्रिया, त्याचबरोबर नर्मदा आत्या, मामा ह्या सगळ्यांना या सर्व गोष्टीचा खूपच जास्त राग आलेला असतो. अथर्व आता केक कापण्यासाठी वेदा हिला पुढ्यात घेतो. वेदाबरोबर उभं राहून तो केक कापत असतो. त्याबरोबर लगेचच वेदा मीराला म्हणते, आई तू पण ये ना. आणि मग अथर्व मीरालासुद्धा बरोबर घेतो आणि केक कापतो. आता अथर्व, मीरा, वेदा हे तिघं केक कापतात. सगळेजण अगदी जोरजोराने जोशात टाळ्या वाजवतात. त्याबरोबर अथर्व हा पहिला केक वेदाला भरवत असतो. वेदा लगेचच अथर्वला म्हणते, बाबा आई. त्याबरोबर लगेच अथर्व पहिला केक हा मीराला भरवतो. त्यानंतर आता सर्वांनाच प्रश्न पडतो की मीरा ही अथर्वबरोबर कशी काय? काही जे लोक अथर्वच्या लग्नाला आलेले नसतात त्यांना माहीत नसतं की मीरा ही आता अथर्वची बायको आहे. त्या लोकांना पत्रिका पोच केलेल्या असतात आणि त्यामध्ये अथर्वची बायको या ठिकाणी मायाचं नाव लिहिलेलं असतं. त्यामुळे आता त्याला त्याचे काही मित्र विचारतात की अथर्व हे असं कसं काय, तुझी बायको तर माया होणार होती ना? त्यावर मात्र आता अथर्व हा त्या लोकांना सांगत असतो की हो, पण आता माझी बायको मीरा आहे. त्याबरोबर आता तो त्यांना म्हणतो की ती गोष्ट खूप मोठी आहे, कधीतरी निवांत वेळ भेटला की मी सांगेन तुम्हा सगळ्यांना. आता तुम्ही सगळ्यांनी प्लीज माझ्या बर्थडेची पार्टी एन्जॉय करा. जर काही हवं असेल किंवा काही कमी पडलं तर नक्की मला सांगा. त्याबरोबर सगळी लोकं म्हणतात की हो हो नक्कीच. त्याबरोबर आता आणखीन एक दोन व्यक्ती अथर्वला मीराबद्दल विचारतात. मग अथर्व विचार करतो की मीराची ओळख सगळ्यांना करून द्यायला हवी आणि मग तो मीराला जवळ बोलवतो आणि म्हणतो, मीरा इकडे ये. मीरा अथर्वच्या जवळ येते. अथर्व लगेचच एक्सक्यूज मी गाईज, प्लीज सगळ्यांनी इकडे लक्ष द्या, प्लीज एक मिनटं पे अटेन्शन here असं म्हणतो. त्याबरोबर आता सगळी लोकं अथर्वकडे बघायला लागतात. मग आता अथर्व हा सगळ्यांना म्हणत असतो, इथे उपस्थित असलेल्या प्रत्येकालाच हा प्रश्न पडलेला आहे की ही मुलगी कोण आहे. तर आता मी तुम्हा सगळ्यांना हे सांगताना खूप खुश आहे की ही माझी बायको मीरा अथर्व रामपुरे आहे. त्याबरोबर हे ऐकून वेदाला खूपच जास्त आनंद झालेला असतो, ती खूप हसत असते. त्यानंतर आता लगेचच अनन्या म्हणते, आता एवढं चांगलं सेलिब्रेशन झालं आहे तर डान्स वगैरे तो बनता है, काय बोलताय पब्लिक? त्याबरोबर लगेचच सगळी लोकं म्हणतात की येस येस येस, व्हायलाच हवं. मग आता लगेचच ती म्हणते, पण कपल डान्स बरोबर ना? त्याबरोबर सगळे होकार देतात. मग आता सॉन्ग प्ले केलं जातं, त्याबरोबर सगळे कपल डान्स करायला लागतात. मग वेदा आता अथर्व आणि मीराला म्हणते, आई आणि बाबा तुम्ही पण करा ना. मीरा म्हणते, मी? अगं नाही वेदा बाळा, मला डान्सच करता येत नाही. त्याबरोबर लगेचच आता वेदा म्हणते, आई प्लीज, बाबा तू तरी सांग ना. त्यावर लगेचच आता अथर्व हा मीराला म्हणतो, मीरा अगं कर ना. मग आता मीरासुद्धा छान डान्स करते. बर्थडे सेलिब्रेशन हे अगदी थाटामाटात छान पद्धतीने साजरा होऊन गेलेलं असतं. त्यानंतर आता मीरा ही वेदाला म्हणत असते, वेदा बाळा खरंच तू खूप भारी आहेस, तू तुझ्या बाबांसाठी खूप छान सरप्राईज प्लॅन केलं होतंस. तुला माहिती आहे का, मला तर वाटलंच नव्हतं की तू त्यांना विश तरी करशील, पण तू तर त्यांच्यासाठी एकदम जादूच करून टाकलीस. खूप गोड सरप्राईज दिलंस वेदा तू त्यांना. त्याबरोबर वेदा म्हणत असते, तुला आवडलं नाही? त्यावर मीरा म्हणते, हो तर, मला तर खूप आवडलं वेदाचं सरप्राईज, खूप छान सरप्राईज होतं वेदा. त्याबरोबर वेदा म्हणत असते, झालं तर मग तुला आवडावं हीच तर माझी इच्छा होती. त्यानंतर आता लगेचच मीरा म्हणत असते, मला की बाबांना? त्यावर वेदा म्हणते, तेच ग आई, तुम्हा दोघांनाही. त्यानंतर आता वेदा ही तिच्या खोलीत जाते. तर आता मीरा ही मंजिरीकडे येते आणि मंजिरीला म्हणत असते, आईसाहेब आता तरी गेलाय का तुमचा माझ्यावरचा राग? मी म्हटलं होतं ना तुम्हाला, आज ज्यावेळेस आपण यांचा वाढदिवस साजरा करू त्यावेळेस अथर्व आणि वेदा ह्या दोघांमधला अबोला कायमचा संपेल आणि मी माझा शब्द पूर्ण केला आहे. मी आज वेदा आणि वेदाचे बाबा ह्या दोघांमधला अबोला कायमचा संपवला आहे. बघितलं ना, काल वाढदिवसाला वेदाने किती घट्ट मिठी मारली तिच्या बाबांना. आता त्या दोघांमध्ये सगळं छान सुरू झालं आहे. आता तरी तुम्ही मला माफ कराल ना आईसाहेब? काहीतरी बोला ना. आता मनातल्या मनात मंजिरी म्हणत असते, हेच तर नको होतं मला. मला कायम वेदा आणि अथर्व या दोघांमध्ये अंतर हवंच होतं, पण मूर्ख मुली तू त्या दोघांमधलं अंतर संपवलेस आणि वरून आता मला येऊन विचारतेस अंतर संपवलंय तुम्हाला कसं वाटतंय म्हणून, बावळट. त्याबरोबर मीरा म्हणत असते, आईसाहेब अहो तुम्ही काहीच का बोलत नाही आहात? काहीतरी बोला ना. मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे, तू फसवणूक केलेली मी कधीही विसरणार नाही. एवढं बोलून ती तिकडनं निघून जाते.
आता इथे मीराला खूप वाईट वाटलेलं असतं. मीरा रडायला लागते आणि येऊन गॅलरीत उभी राहते. मग अथर्व तिच्याकडे येतो आणि तिला विचारतो, मीरा काय गं, काय झालं? एवढं छान सेलिब्रेशन झालं, एवढं सगळं छान झालं, मग तरीही आज तुझ्या डोळ्यात पाणी का? त्यावर मीरा आता अथर्वला काही सांगत नसते, ती त्या गोष्टीची टाळाटाळ करत असते. पण आता अथर्वने बरोबर हेरलेलं असतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. अथर्व मीराला म्हणतो, हे बघ मीरा, जे काही असेल ते तू माझ्याशी बोलू शकतेस, बोल. त्यावर मीरा म्हणत असते, बघा ना, एवढं सगळं छान झालं, वेदाने तुम्हाला विश केलं, तुमचा वाढदिवस साजरा केला, पण अजूनही आईसाहेबांचा माझ्यावरचा राग गेलेला नाही आहे आणि या गोष्टीमुळे मला खूप वाईट वाटतंय. त्यावर आता अथर्व हा मीराला म्हणत असतो, हे बघ मीरा, आईचा राग हळूहळू जाईल, तू उगाचच्या उगाच तिच्या रागाची फार काळजी करू नकोस. अगं आई आहे ती, फार काळ राग नाही धरून राहू शकत. तिला नक्की तू काय केलंस आणि कशासाठी केलंस हे समजेल, पण उगाचच्या उगाच प्रत्येक वेळेस तू स्वतःचा मूड हा असा कमी करून घ्यायचं, नाराज व्हायचं, हे योग्य आहे का? नाही की नाही? मग आता छान आनंदी हो बरं, हस हस ग. त्याबरोबर मीरा आता हसते. अथर्व म्हणत असतो, हे बघ, तुझ्या चेहऱ्यावर हे जे स्माईल आहे ना, हे खूप छान दिसतं आणि माझी फ्रेंड कायम अशीच हसत राहिली पाहिजे, कळलं का? त्याबरोबर मीरा म्हणत असते, हो कळलं. त्याबरोबर अथर्व हा आता म्हणतो, चल आता झोपायला जाऊया. इतक्यात वेदा तिकडे येते आणि मला लॉंग ड्राईव्हवर जायचं आहे आत्ता असं म्हणते. त्यावर आता अंबिका हसत असते हे सगळं बघून. वेदा हट्ट धरत असते. अंबिकाला आता ती जिवंत असतानाचे जुने दिवस आठवतात. पूर्वीसुद्धा वेदा अशीच हट्ट धरायची, लॉंग ड्राईव्हवर जायचं आहे, लॉंग ड्राईव्हवर जायचं आहे, आणि अथर्व हा लगेच तिचा हट्ट पूर्ण करायला तयार व्हायचा. आणि त्यावेळेस आता ज्याप्रमाणे मीरा नको नको म्हणते, त्यावेळेस अंबिका नको नको म्हणायची. ती म्हणत असायची की नको, रात्र झाली आहे, आता लॉंग ड्राईव्हवर गेलो तर यायला उशीर होईल, उशिरा आलो तर सकाळी पुन्हा उठायला उशीर होईल, पुन्हा उठायला उशीर, शाळेला उशीर, सगळ्या कामात गडबड होऊन जाईल. त्यापेक्षा लॉंग ड्राईव्ह वगैरे काहीही नको, त्यापेक्षा आता दोघंही शांतपणे झोपून घ्या आणि सकाळी तुम्हा दोघांना काय गोंधळ घालायचं आहे, कुठे फिरायला जायचं आहे तिकडे जा, पण आता कुठेही जायचं नाही. मग त्यावेळेस अथर्व हा अंबिकाची समजूत घालायचा आणि जाऊयात ना लॉंग ड्राईव्हवर असं तिला मनवायचा. आणि मग अंबिका म्हणायची ठीक आहे जाऊया. आणि मग ते तिघंही जणं लॉंग ड्राईव्हवर जायचे आणि छान आईस्क्रीम खाऊन यायची. आता हे सगळं आठवल्यावर अंबिकाच्या डोळ्यात एक क्षण पाणी तरळतं. त्याबरोबर मीराची नजर अंबिकाकडे पडते. मीराच्या लक्षात येतं की अंबिकाला वाईट वाटतंय, पण मग अंबिका तिकडनं निघून जाते. त्याबरोबर लगेचच मीरा म्हणत असते, वेदाचे बाबा अहो आता खूप रात्र झाली आहे. त्यावर वेदा म्हणते, बाबा प्लीज सांग ना आईला. आता अथर्व खूप खुश असतो.
अथर्व मीराला म्हणतो, मीरा प्लीज आजच्या दिवस आज, डोंट वरी, सकाळी उद्या शाळेचा खाडा वगैरे वेदा करणार नाही आहे. वेदा जाशील ना उद्या शाळेत पण? त्यावर वेदा म्हणते, हो बाबा मी जाईल, पण जाऊयात ना लॉंग ड्राईव्हवर. त्यावर लगेचच अथर्व म्हणतो, बरं ठीक आहे जाऊया चल. मग अथर्व, मीरा, वेदा हे तिघंही जणं आता लॉंग ड्राईव्हवरती गेलेले असतात. आणि आता वेदा रस्त्यात हट्ट धरते की मला आईस्क्रीम खायचं आहे. अथर्व म्हणतो आईस्क्रीम? त्यावर मीरा म्हणते, नाही या वेदा, हे बघ तू आता म्हणालीस ना की तुला लॉंग ड्राईव्हवर जायचं आहे, आम्ही लॉंग ड्राईव्हवर घेऊन आलो की नाही, आता आईस्क्रीम वगैरे नको. हे बघ बाळा, जर आता आईस्क्रीम खाल्लीस ना तर तुझा घसा खराब होईल, सकाळी सर्दी होईल, शाळेत जाताना त्रास होईल, नको उगाच, त्यापेक्षा आपण मस्त घरी जाऊ. हवं तर ना मी मस्त तुझ्यासाठी घरी गेल्यावर काहीतरी दुधाचं मिल्कशेक वगैरे बनवते, पण आता नको, आता घरी जाऊया. त्यावर वेदा म्हणते, बाबा आपण लॉंग ड्राईव्हवर आलो आणि आईस्क्रीम नाही खायचं, प्लीज. त्यावर मात्र आता अथर्व हा लगेचच म्हणतो, ठीक आहे खाऊया मीरा प्लीज. त्यावर मीरा आता म्हणायला लागते, उगाच मी तुमची कट्टी संपवली, तुमची कट्टी संपवल्याचा आता मलाच पश्चाताप होतोय, दोघं मिळून मस्त एकी करताय आणि मला वेगळं पाडताय काय. त्याबरोबर आता अथर्व म्हणतो, थोडंसं आईस्क्रीम प्लीज. आणि मग अथर्व, मीरा, वेदा हे तिघंही जणं आता छान पद्धतीने आईस्क्रीम वगैरे खातात, छान एन्जॉय करतात. आता अथर्व मीराला म्हणत असतो, आता जायचं घरी? त्यावर मीरा म्हणते, मला कशाला विचारता, तुमच्या लाडक्या लेकीला विचारा ना, अजून काही फरमाईश बाकी आहे का ती तिची? त्याबरोबर अथर्व वेदाला विचारतो, ओके वेदा बाळा झालं की आणखीन काही हवं आहे तुला? वेदा म्हणते, नाही बाबा आता घरी जाऊया. त्याबरोबर लगेचच ते घरी यायला निघतात. आता त्या तिघांना असं आनंदात हसत खेळत बघून मंजिरीला खूप राग येतो. मंजिरी म्हणत असते की ह्या मीराला मी सोडणार नाही, हिच्यामुळे माझा सगळा प्लॅन फ्लॉप होतोय, हिच्यामुळे माझ्या हातातून तो म्हातारा सुटतोय, हिच्यामुळे माझ्या हातातून ह्या घरातली सत्ता जाते, गेली 35 वर्ष मी या घरावरती राज्य करते आणि आता ही मीरा काल परवा आलेली मुलगी माझ्या हातातून हे घर हिसकावून घेणार. नाही नाही नाही, काहीही झालं तरी असं झालेलं मला चालणार नाही. या घरावर फक्त माझं, फक्त माझं मंजिरी रामपुरेच राज्य असलं पाहिजे. मग त्यासाठी त्या मीराला मरावं लागलं तरीही मला काहीच फरक पडत नाही, असं म्हणून ती आता ठरवते की मीराला मारून टाकायचं. पण ते कसं? तर आता तिने ह्या गोष्टीसाठी मायाला हाताला धरायचं ठरवलेलं असतं. मंजिरी आता खोलीत तोडफोड करते वेदा, अथर्व, मीराला आनंदात एकत्र बघून. आणि मग ती मायाला बोलवते आणि मायाला सांगते की माया हे बघ, आता मिशन एकच, ती जी मूर्ख मुलगी आहे मीरा, ती ह्या जगातून कायमची नाहीशी झाली पाहिजे. आता हे ऐकून खूप मोठा धक्काच बसतो इथे मायाला. माया म्हणते, मॅडम अहो तुम्ही हे काय बोलताय, त्यावर मंजिरी म्हणत असते, मी जे बोलते ते बरोबर आहे आणि ते तुझ्याही फायद्याचं आहे. अथर्व हवा आहे ना तुला? त्यावर लगेचच ती म्हणायला लागते की हो, अथर्वसाठी मी काहीही करायला तयार आहे मॅडम. अथर्व जर माझा होणार असेल ना तर मी त्या मीराचासुद्धा काटा काढेन. अहो, जर मी अंबिका माझी एवढी चांगली मैत्रीण असून तिचा काटा काढू शकते तर मग ही मीरा काय आहे? हिच्याशी तर माझा काही संबंधच नाही आहे. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही आता आदेश सोडलाय ना, हुकूम दिलायत ना, आता बघा हुकुमाची अंमलबजावणी मी कशी काय करते ती. आणि मग आता लगेचच इकडे माया ही तिकडनं बाहेर येते आणि तिच्या माणसांना फोन करून सांगते की मी तुम्हाला एका मुलीचा फोटो पाठवला आहे, ती उद्या एका लहान मुलीला शाळेत सोडायला जाईल. सकाळी शाळेत सोडून येत असताना तुम्ही तिला उडवायची आणि अशी उडवायची की ती कायमची संपली पाहिजे. त्याबरोबर आता इथे मंजिरी ही मार्जरीला म्हणत असते, मार्जरी कुठं आहेस तू? बघतेस ना इथे सगळं काय सुरू आहे ते? अगं ती मीरा आता कोण कुठची पोरगी माझ्या जागेवरती माझ्या घरात राज्य करायला लागणार. त्यावर तिला मार्जरी म्हणत असते, हे सगळं तुलाच थांबवावं लागेल. तर आता दुसरीकडे मायाने ज्याप्रमाणे सांगितलेलं असतं, मायाचे गुंड अगदी त्याचप्रमाणे करतात सुद्धा. आता मीरा रस्त्याने चाललेली असताना ते लोक मीराच्या समोरून भरधाव वेगात गाडी घेऊन येत असतात. आता ते मीराला उडवणारच असतात आणि मीराचा अपघात घडवणारच असतात. पण इतक्यात मीरा वाचते. आता मीरा कशी वाचते हे खूप इंटरेस्टिंग आहे. मीरा वाचते कारण त्या ठिकाणी अंबिकाने मघाशीच हे सगळं बोलणं मायाचं फोनवरचं ऐकलं होतं. मग आता अंबिका त्या ठिकाणी येते आणि ती आता मीराला वाचवते आणि मग मीराला विचारायला लागते, मीरा तू ठीक आहेस ना? तुला काही झालेलं नाही आहे ना? मीरा म्हणते, हो अंबिकाताई, मी तर एकदम ठणठणीत आहे, व्यवस्थित. पण आपली वेदा, वेदा, ए वेदा बाळा तू ठीक आहेस ना? वेदा व्यवस्थित आहेस ना? वेदा तुला बरं वाटतंय ना? असं आता त्या दोघीजणी बोलायला लागतात. त्याबरोबर लगेचच आता इथे मायाला मात्र असं वाटत असतं की आपला प्लॅन सक्सेसफुल झाला असणार, मीरा हे जग सोडून कायमची गेली असणार. पण इतक्यात आता मीरा घरी आलेली असते आणि घरी येऊन आता मीरा ही मायाकडे येते आणि मायाच्या एक खणखणवून मुस्काटात लगावून देत विचारते, माया झाला तेवढा पराक्रम, झाला तेवढा तमाशा पुरे नाही आहे का? तुला आणखीन तमाशे बघायचेच आहेत का? म्हणून तू हे सगळं वागतीयस का? त्यावर माया म्हणते, मी काय केलं आता? तू येऊन डायरेक्ट मला मारलंस कसं काय? मीरा म्हणत असते, ते तुझ्या जीवाला बरोबर माहिती आहे. तर आता अंबिका म्हणत असते, बरोबर केलंस मीरा, असंच कर, असंच कर ह्या नीच मुलीला. माझ्याबरोबर हिने जे केलं तेच ही तुझ्याबरोबरही करण्याचा प्रयत्न करते, पण यावेळेस हे विसरते की मी तुझ्या पाठीशी उभी आहे, मी तुला काहीच होऊ देणार नाही आहे मीरा.
काळजी करू नकोस. आणि हिने तुला जो काही त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे ना, त्या सगळ्याचा बदलासुद्धा मी रात्री हिच्याकडून घेणार होतेच. पण आता तू हिच्यावरती चांगला हात उचलून हिला अद्दल घडवली आहेस, तरीही मी तर हिला अद्दल घडवणार म्हणजे घडवणारच. त्याबरोबर आता मीरा म्हणत असते, ताई उद्या तुम्हीही याल ना गोकुळाष्टमीची पूजा बघायला, दहीहंडीची पूजा बघायला? त्यावर अंबिका म्हणते, हो मग येईन की. मग आता असं छान सगळं सुरळीत सुरू असतं. बिचारी अंबिका ही आनंदी असते स्वतःच्या बहिणीचा सुखी झालेला संसार बघून, पण तिला कुठेतरी मनात आज आपण आपल्या मुलीबरोबर नवऱ्याबरोबर नाही आहोत आणि ते आपली आठवणही फारशी काढत नाही आता, या गोष्टीमुळे भावूक झालेली असते. ती एक क्षण मीराकडे बघते आणि म्हणत असते, जर आज मी मीराच्या जागी असते तर माझ्या घरात खरंच किती छान वाटलं असतं, किती छान आनंद साजरा केला असता माझा सगळ्यांनी. आज मी किती खुश आहे, पण आज अंबिका आई नाही आहे. मग अंबिका तिकडे येते आणि म्हणत असते, बाळा मी कुठेच नाही गेलेली, मी इथेच आहे कायम तुझ्या जवळ. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्यापुरती इतकंच. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of you.